भविष्यातील बदलते तंत्रज्ञान हेच भारताच्या प्रगतीची दिशा ठरवणार आहे. तंत्रज्ञानाला आत्मसात करून भारतातील ग्रामीण भाग सुजलाम सुफलाम करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. इस्लामपूर येथील राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी महाविद्यालयाच्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थी वसतिगृह आणि अत्याधुनिक जिम्नॅशियमच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की, आर आय टी महाविद्यालयामध्ये सुरू असणारे उपक्रम या ग्रामीण भागाला जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान देऊ शकतात. राजाराम बापूंच्या दूरदृष्टीचे कौतुक करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की, कोणत्याही व्यक्तीचे नेत्रदान करता येतं, पण दूरदृष्टीदान करता येत नाही. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार जयंत पाटील होते. यावेळी ते म्हणाले की, भारतामधील पहिल्या शंभर संस्थांपैकी एक ही अभियांत्रिकी संस्था आहे. भारताचा जागतिक पातळीवर चेहरामोहरा बदलणारा एकमेव नेता म्हणून नितीन गडकरी यांची ओळख आहे. तसेच जे नाविन्यपूर्ण आहे आणि भविष्याचा वेध घेणारा आहे त्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा पाठिंबा असतो.